नमस्कार, मी पूर्वी भावे. झिरो आवरच्या आजच्या नवीन भागामध्ये आपलं स्वागत. सध्या maharashtra तलं वातावरण जरासं विचित्र झालंय. कुठे मुसळधार पाऊस पडतोय, कुठे मळभ आहे आणि काही भागामध्ये पावसाचा अलर्टही आहे. पण त्याचवेळी राजकारणाचा पारा मात्र चांगलाच तापलाय. मी असं का म्हणतेय? कारण सध्या राज्यभरामध्ये पडघम वाजतात ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे. त्यासाठी प्रत्येक पक्ष विजय आपलाच म्हणत मतदारांना आपल्याकडे वळवण्यासाठी स्ट्रॅटेजी आखतोय. साम, दाम, दंड, भेद या सगळ्या अस्त्रांचा वापर होतोय. आता हेच बघा ना, मुंबई महापालिकेचं रणशिंग भाजपने आदित्य ठाकरेंच्या वरळीतनं विजयी संकल्प मेळावा घेत फुंकलाय आणि या मेळाव्यात मुंबई भाजपचे नवनिर्वाचित अध्यक्ष अमित साटमांनी डावाची सुरुवातच hindu muslim कार्ड खेळून केली. त्यांनी थेट मुंबईकरांना सवाल केलाय, तुम्हाला मुंबईचा महापौर खान चालेल का? भाजपने विचारलेला हा प्रश्न म्हणजे मुंबई महापालिकेची निवडणूक कोणत्या मुद्द्यावरती लढली जाणार याचा जणू ट्रेलरच. साटमांनी विचारलेल्या या वक्तव्याला किनार आहे ती वर्षभरात पार पडल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकींच्या निकालाची. या दोन्ही निवडणुकांमध्ये मोठ्या प्रमाणात मुंबईमध्ये मुस्लिम vote bank ही उद्धव ठाकरेंच्या पाठीशी उभी राहिल्याचं प्रकर्षाने दिसून आलंय. ठाकरेंनी हिंदुत्वाचा भगवा नेहमीच बुलंद केलाय, तसा पक्षाचा इतिहासच आहे. पण गेल्या वर्षभरातल्या निवडणुकांचा निकाल बघता आगामी महापालिका निवडणुकीमध्ये ही मुस्लिम vote bank काय करणार याचीही उत्सुकता लागलेली आहे. आणि म्हणूनच या विजय संकल्प मेळाव्याच्या निमित्ताने भाजपने हुकमी एक्का काढत मतांच्या ध्रुवीकरणाचा डाव टाकलाय आणि महापालिका निवडणुकीच्या राजकारणाची दिशाच बदलल्याची चर्चा सुरू झाली आहे. आता भाजपच्या या भूमिकेमुळे मुंबईत महापालिकेतील राजकीय समीकरणं कशी बदलतायत हे फारच इंटरेस्टिंग असेल. आणि आज झिरो आवरच्या सुरुवातीला याच अनुषंगाने आपण पाहूयात भाजपचे मुंबई अध्यक्ष amit satam यांचं चर्चेत असलेलं वक्तव्य आणि त्यानंतर पेटलेला राजकीय सामना.
त्यांच्या हातात उद्या मुंबईच्या महानगरपालिकेची सत्ता गेली तर काय होईल? कदाचित कोणीतरी खान उद्या मुंबईचा महापौर.
महायुतीचा महापौर हा बसवल्याशिवाय आता भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा घरी जाणार नाही.
मुंबईचा महापौर हा मराठी होईल आणि तो शिवसेनेचाच होईल.
लोकांना खानाची भीती दाखवायची आणि एखादा सरसों का तेल डोक्यावर थापलेला महापौर मुंबईच्या डोक्यावर बसवायचा, अशा प्रकारचं कारस्थान आहे का?
काही जण म्हणाले आमचा ब्रँड आहे, आमचा ब्रँड आहे, आमचा ब्रँड आहे. ते आमचे शशांक राव आणि आमचे या ठिकाणी लाडन दरेकर यांनी ब्रँडचा वाजवला बँड.
devendra fadnavis यांना ठाकरे ब्रँडची फार चिंता आहे. ती चिंता नसून भीती आहे.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हा ब्रँड होता, तुम्ही ब्रँड नाही आहे.
ठाकरे बँड नसता तर वारंवार भेटी घेण्याचं कारण पण लागलं नसतं.
ठीक आहे, ब्रँड आहे, हे ब्रँड नाहीच आहेत ना. मी मागे बोललो, ह्या ब्रँडीच्या बाटल्या आहेत छोट्या छोट्या.
आणि मुंबईच्या महापौर पदावरनं सुरू असलेल्या याच राजकारणावरती आम्ही तुम्हाला प्रश्न विचारला होता. तो प्रश्न पाहण्यासाठी आपण जाऊयात पोल सेंटरला.
आजचा आमचा प्रश्न होता, मुंबई महापालिका निवडणूक प्रचारात खालीलपैकी कोणता मुद्दा प्रभावी ठरेल, मराठी अमराठी का hindu muslim? आणि यावरतीच तुम्हाला वोट करायचं आहे आमच्या सोशल मीडिया पोर्टल्सवर. याचा कौल आपण कार्यक्रमाच्या शेवटी पाहणार आहोत. आता पुन्हा एकदा जाऊयात वरळी डोममध्ये. परवा भाजपने मुंबई महापालिकेसाठी प्रचाराचा नारळ वाढवला. मुख्यमंत्री devendra fadnavis आंसह maharashtra भाजपच्या उपस्थितीत मोठा सोहळा पार पडला आणि त्याच कार्यक्रमामध्ये नवनिर्वाचित मुंबई भाजपचे अध्यक्ष amit satam यांनी ठाकरेंवरती पहिला निशाणा साधलाय, तो पाहूया.
ते राजकारण आणि ते षडयंत्र हे मुंबई शहराचा रंग बदलण्याचं षडयंत्र आहे. आपल्या मतांच्या लांगुल चालना करता हे त्यांचं षडयंत्र रचलं जात आहे. आणि जर या शहराच्या नाळ्या जर यांच्या हातात गेल्या तर काय होईल? होईल हेच की मुंबईचा प्रत्येक रस्ता हा मोहम्मद अली रोड होईल. प्रत्येक मुंबईकराच्या दरवाजावर कुणीतरी बांगलादेशी शरीफुल इस्लाम येऊन उभा असेल, किंवा मुंबईच्या प्रत्येक वॉर्डात वर्सोयासारखा कोणीतरी हारून खान निवडून येईल, किंवा कदाचित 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 कोणीतरी खान उद्या मुंबईचा महापौर होईल.
आता अमित साटमांच्या याच वक्तव्यामुळे मुंबई महापालिका निवडणुकीसाठी भाजप आणि महायुतीचा हिंदुत्वाचा रोडमॅप तयार झालाय असं म्हणायला हरकत नाही. uddhav thackeray यांनी राज ठाकरेंसोबत जवळीक साधली आहे. भाजपकडून ठाकरेंवरही हल्ले चढवले जात आहेत. त्यामुळे मुंबईसाठी भाजप आणि ठाकरे पुन्हा आमने सामने येणार असं दिसतंय. त्यासाठी भाजपने मराठी अमराठी विरुद्ध hindu muslim रणनीती आखली आहे असंही दिसतंय. गेल्यावेळी भाजपने मैत्रीचा दाखला देत उद्धव ठाकरेंसाठी बलिदान दिलं होतं. यंदा मात्र काहीही झालं तरी एकेकाळच्या मित्राच्या हाती अर्थात उद्धव ठाकरेंकडे बीएमसीच्या चाव्या जाऊ नयेत हे भाजपा नक्कीच बघेल आणि यासाठी भाजपा जोरदार फिल्डिंग लावणार आहे हे विजयी संकल्प मेळाव्यातनं स्पष्ट झालंय. पण दुसऱ्या बाजूला संभाव्य युतीसाठी भेटीगाठी घेणाऱ्या उद्धव आणि राज ठाकरेंच्या पक्षांकडनं भाजपच्या साटमांच्या या विधानाचा चांगला समाचार घेण्यात आला.
मुंबईचे अध्यक्ष त्यांचे असंही बोलले की shiv sena ला इथे महापौरपदी एखादा खान बसवायचा आहे. बरोबर आहे, खान बसवायचा आहे. अब्दुल कलाम यांना राष्ट्रपती कोणी केलं? आरिफ मोहम्मद खान यांना बिहारचं राज्यपाल कोणी केलं? मोठ्या प्रमाणामध्ये या देशामध्ये मुस्लिम समाज देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये, सामाजिक चळवळीमध्ये होता. त्यांनी जरा हमीद दलवाईंविषयी अभ्यास करावा. नरेंद्र मोदी यांनी चिटकवलेले maharashtra त मुख्यमंत्री आहेत.
त्याच्यामुळे त्यांना इतिहासच माहीत नाही. आणि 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 जर त्यांना खानांचा एवढा तिटकार असेल तर devendra fadnavis आणि त्यांच्या लोकांनी हसन मुश्रीफ यांना मंत्रिमंडळातून दूर करावं.
मुंबईवरती आतापर्यंत बाळासाहेबांच्या काळामध्ये मुंबईचे महापौर मराठी राहिलेले आहेत, पण त्याच्यासोबत RR Singh सारखा सुद्धा माणूस महापौर राहिलेला आहे, मुरली देवरा साहेबांसारखे महापौर राहिलेले आहेत. हा भाग वेगळा आहे. परंतु जर तुम्ही अशा प्रकारच्या भावना घेऊन जर जाणार असाल तर त्या लोकांच्या भावनांशी तुम्ही खेळतात आणि त्याचा परिणाम निवडणुकीत तुम्हाला.
तर एकीकडे भाजपचे नेते मुंबई महापालिका निवडणुकीसाठी hindu muslim कार्ड खेळून ठाकरेंना आव्हान देत असताना मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी तर थेट ठाकरे या ब्रँडवरच हल्लाबोल केला. भाजपच्या विजयी संकल्प मेळाव्यामध्ये फडणवीसांनी shiv sena प्रमुख बाळासाहेब ठाकरे हा एक ब्रँड होता, पण नुसतं नाव लावल्यामुळे तुम्ही ब्रँड बनत नाही अशी टीका बेस्ट निवडणुकीच्या निकालावरून ठाकरे बंधूंवरती केली होती. आणि त्याला प्रत्युत्तर देताना संजय राऊतांनी फडणवीसांसह शिंदेंवरही निशाणा साधलाय.
कधी कधी लोक आपलं कसं हसं करून घेतात. साधी ती बेस्टची निवडणूक होती, आम्ही सांगितलं रे बाबा कशाला पक्षावर लढायचं, पण काही जण म्हणाले आमचा ब्रँड आहे, आमचा ब्रँड आहे, आमचा ब्रँड आहे. ते आमचे शशांकराव आणि आमचे या ठिकाणी लाडन दरेकर यांनी ब्रँडचा वाजवला बँड, बँड बाजा वाजला. कशाचा ब्रँड तुम्ही लावला? अरे त्या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट shiv sena प्रमुख बाळासाहेब ठाकरे हा ब्रँड होता, तुम्ही ब्रँड नाही आहे. नुसतं नाव लावल्याने कोणी ब्रँड बनत नाही.
हे काय ब्रँड आहे? हे ब्रँड नाहीच आहेत ना. मी मागे बोललो, ह्या ब्रँडीच्या बाटल्या आहेत छोट्या छोट्या, ह्या त्या ब्रँडीच्या बाटल्यांना नशासुद्धा नाही आहे. बरं, ब्रँडी औषध म्हणून घ्यायची, यांची ब्रँडी म्हणजे विष आहे maharashtra साठी. ठाकरे हाच ब्रँड आहे. आणि तुम्ही म्हणाल जाहिरातीचं, हा काळा पैसा, याची चौकशी व्हायला पाहिजे.
आणि या राजकीय सामन्याच्या दरम्यान आणखीन एक महत्त्वाची घडामोड घडली. मुंबईच्या दादर भागातल्या शिवाजी पार्क मैदानाच्या प्रवेशद्वारावरती असलेल्या मासाहेब meenatai thackeray यांच्या पुतळ्यावरती अज्ञाताकडनं लाल रंग फेकण्याचा प्रकार घडला. या घटनेमुळे मोठा तणाव सुद्धा निर्माण झाला होता. स्वतः uddhav thackeray आणि raj thackeray यांनी पाहणी करून आढावा घेतला. मात्र या घटनेवरनं भाजपने गंभीर आरोप केलाय. काल पंतप्रधान मोदींचा वाढदिवस होता, त्याकडे दुर्लक्ष व्हावं म्हणून ही घटना घडवून आणली का असा सवाल भाजपचे माध्यम प्रमुख नवनाथ बन यांनी उपस्थित केलाय. तसंच हे षडयंत्र आहे का असं म्हणत झाल्या प्रकाराची सविस्तर चौकशी करण्याची मागणीही केली आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसाच्या दिवशीच अशा पद्धतीची घटना का घडली? पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या वाढदिवसाचं कव्हरेज हे मीडियाच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचू नये यासाठी कालचा प्रकार केला होता का, अशी आमच्या मनामध्ये शंका आहे.
पण भाजपकडून उपस्थित करण्यात आलेल्या या प्रश्नांवर shiv sena ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊतांनी प्रतिक्रिया दिली आहे, ती आपण पाहूयात.
काल जो प्रकार झाला त्याचा आम्ही कुठेही राजकीय भांडवल करण्याचा प्रयत्न केला नाही. कालचा प्रकार दुर्दैवी होता. समाजामध्ये अशा प्रकारचे काही माथेफिरू लोक असतात. शिवसैनिकांनी काल मासाहेबांच्या पुतळ्याचं शुद्धीकरण केलं, तो पुतळा स्वच्छ केला. आणि मला असं वाटतं की पोलिसांनी त्या संदर्भात तपास करून एका व्यक्तीला अटक केलेली. हे असे माथेफिरू समाजामध्ये असतात, ते कोणताही राग कुठेही काढतात. याचं राजकीय भांडवल न करता अशा माथेफिरूंवरती उपचार करणं गरजेचं आहे.
चला, आता वेळ झाली आहे मुंबई महापालिका निवडणुकीबाबत आम्ही विचारलेल्या प्रश्नावर तुम्ही दिलेल्या प्रतिक्रिया पाहण्याची आणि त्यासाठी जाऊयात आपल्या मीडिया सेंटरला. असंख्य प्रतिक्रिया आम्हाला आल्या. एक्सपोर्ट्सवरती शिवशंकर पाटील यांची आपण प्रतिक्रिया बघतोय. मुंबईत मराठी माणूस हा केवळ निवडणुकीपुरता मुद्दा न राहता त्यासाठी नियोजित काम केलं पाहिजे, पण मराठी नेते करत नाहीत हे दुर्दैव. युट्यूबवरनं आनंद यांची प्रतिक्रिया आहे, निवडणुकीत मराठी मुद्दा हा असणारच आहे. युट्यूबवरनं राम शिंदे म्हणतायत, अस्तित्व टिकवण्यासाठी धडपड आहे, म्हणूनच मराठी माणसांना पुन्हा एकदा भावनिक करून सत्ता स्थापनेचा प्रयत्न होतोय. युट्यूबवरनं विशाल कपूरकर म्हणतायत, मुंबई भाजपमध्ये सर्व दुबे, मिश्रा आणि परप्रांतीय लोकच कसे काय, मराठी लोक तुम्हाला आवडत नाहीत का? युट्यूबवरनं पुढची प्रतिक्रिया जितेंद्र सोनावणे यांची आहे, कोणत्याही पक्षाचे असेनात, परप्रांतीय उमेदवार कोणत्याही परिस्थितीमध्ये निवडून येता कामा नयेत. इंस्टाग्रामवरनं श्रीकांत वडनेरे म्हणतायत, मुद्दा वगैरे काही नाही, फक्त ठाकरे कसे चुकीचे हेच पटवून देण्याचा पुरेपूर प्रयत्न होईल. इंस्टाग्रामवरनं पुढची प्रतिक्रिया सचिन पवार यांची आहे, हे दोन्ही मुद्दे फक्त जनतेची दिशाभूल करणारे आहेत. फेसबुकवरती कैलाश माळी म्हणतायत, मुंबई महानगरपालिका ही मराठी माणसांची आहे आणि यापुढेही राहणार.
फेसबुकवरनं संतोष चिंदरकर यांची पुढची प्रतिक्रिया आहे. मराठीचा मुद्दा यावेळी मोठ्या प्रमाणावर चालेल, कारण मुंबईत मराठी माणसाची गळचेपी सुरू आहे. फेसबुकवरती दीपक वझे म्हणतायत, मराठी माणसांवरती बाहेरचे लोक अन्याय करतायत, बाहेरचे लोंढे वाढतायत, त्यासाठी मराठी माणसांनी एकत्र राहणं खूप गरजेचं आहे. परप्रांतीयांच्या दादागिरीमुळे मराठी माणूस वैतागलाय आणि त्यांना आपले मुख्यमंत्री काही मराठीच मदत करतायत असं किरण कदम यांनी फेसबुकवरनं म्हटलेलं आहे. तर अशा तुमच्या प्रतिक्रिया आहेत. आता आपण